नमस्कार, India leader dot com मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत व या निवडणुकीमध्ये कुठल्या पक्षाला किती सीट्स मिळतील किंवा कुठली युती सत्तेमध्ये येईल या संदर्भात अनालिसिस किंवा विश्लेषण सादर करणार आहोत, ज्याला आपण एक्झिट पोल म्हणू शकतो असे. सदरील विश्लेषण हे offline, online survey, Google, Facebook, Twitter किंवा इंडिया लीडर डॉट कॉम या पोर्टलवरती उपलब्ध असलेल्या माहितीच्या आधारावरती आहे. तसेच त्या त्या मतदारसंघामध्ये सध्या असलेली परिस्थिती, परसेप्शन ज्याला आपण नेरेटिव्ह म्हणू, यावरती अवलंबून आहे. तर पाहूयात महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये इंडिया लीडर डॉट कॉम तर्फे असा अंदाज वर्तवण्यात येत आहे की महायुतीला एकशे पंचवीस सीटे, महाविकास आघाडीला एकशे एक्कावन्न सीट्स व इतर पक्ष व अपक्ष यांना बारा सीट्स असे दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटा सीट्सचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. इथे आपल्याला क्लिअरली दिसते की महाविकास आघाडी सत्तेमध्ये येत आहे.